नमस्कार, मी त्रिवेणी Kashvi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. हळूहळू गुलाबी थंडीची चाहूल जाणवायला लागली आहे आणि अशातच खूप छान छान आणि ताज्या ताज्या भाज्या आपल्याला मार्केटमध्ये भेटतात आणि सोबतच आपल्याला भेटतात जळगावकडची पांढरी वांगी. ही जी पांढरी वांगी आहेत यांचं भरीत केलं जातं आणि हे भरीत खूप टेस्टी आणि अप्रतिम असं होतं. कळण्याची भाकरी किंवा दादर ज्वारीची भाकर बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. तर ह्या ज्या पांढऱ्या वांग्यांचं भरीत आहे ते कसं करायचं आणि त्याचं साहित्य चला बघून घेऊया. तर इथं मी आता साहित्य दाखवते. इथं मी या प्रकारची पांढरी वांगी घेतलेली आहेत, हिरवी मोठी भरताची वांगी. ही वांगी घेताना नेहमी चेक करून घ्यावी, त्याला कुठं कोप वगैरे नाही, म्हणजे आड्या तर नसतात मध्ये, आणि थोडीशी हाताला मऊ लागतील अशी घ्यायची आहेत आणि यांना चमक असायला हवी, म्हणजे यांचं जे आहे ते तेल छान येतं. तसेच मी इथं कांद्याची पात घेतली बारीक चिरून आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हे जे भरीत आहे हे थोडंसं तिखटच छान लागतं. तर आता इथं जे आहे आपण हे वांग्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यांना जाळीवर ठेवून भाजून घ्यायचं आहे गॅसवर. इथं मी एक जाळी ठेवलेली आहे, त्यावर ही वांगी भाजायला ठेवते आहे. आपल्याला ही पूर्ण काळी होतात तोपर्यंत भाजून घ्यायची आहेत. ही जी वांगी आहेत ही जळगाव साईडला किंवा खानदेशात काड्यांवर म्हणजे सुकलेल्या काटक्यांवर किंवा बोरीची काड्या वगैरे असतात त्यांच्यावर भाजली जातात, तेव्हा ते भरीत केलं जातं, तेव्हा ते अगदी खूप छान असं टेस्टी भरीत होतं. इथे तुम्ही बघू शकता आपली वांगी छान भाजली गेलेली आहे. मी आता काढून घेते आणि मी तवा घेतला आहे, त्यात जो आहे आपल्या हिरव्या मिरच्या टाकून घेते आणि याचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे भरतसाठी. हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या व्यवस्थित छान भाजून घ्यायच्या, आपण जसं ठेच्यासाठी भाजतो त्या प्रकारे तेल टाकून तव्यावर. आणि मी इथं आता तेल टाकून घेतलेलं आहे 1 ते 2 टेबलस्पून. आपली जी वांगी आहेत ती थोडी थंड झाल्यावर त्यांना पाण्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर त्या वांग्यांचं जे आहे वरची सालं काढून घ्यायची आहेत. मी त्यांना पाण्याखाली नळात धरलं होतं, म्हणजे ही जी सालं आहेत ही पटकन निघतात आणि जी वांगी आहेत ती खूप छान व्यवस्थित शिजलेली आहेत, तुम्ही बघू शकतायत. ही जी वांगी आहेत ही भाजताना बरेच जण याला टोचेही मारतात, म्हणजे त्यातून ते जे आहे ते आतपर्यंत शिजायला पाहिजे म्हणून, पण मी नाही मारत कारण की त्यातलं पूर्ण तेल निघून जातं. तर या प्रकारे जे आहे वांग्यांची जे आहेत आपण सालं काढून घ्यायची आहेत. वांग्याची सालं व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपल्या ज्या हिरव्या मिरच्या तव्यावर टाकल्या त्यांना एकदा खालून वर परतून घ्यायचं आहे. आणि इथं जी मी आहे वांगे घेतलेले आहेत ते वांगे चम्मचनी मी याचं ना जे देठ आहे ते काढून घेते आणि जे वांगे आहेत त्यातून चेक करून घ्यायचे आहेत एकदा की त्यात काही आड्या वगैरे तर नाही किंवा जास्त टचटच बिया तर नाही. बिया असल्या तर भरीत जे आहे त्याची टेस्ट थोडीशी कमी होते. तर चम्मचच्या साहाय्याने जे आहेत त्याच्यात ज्या बिया असतात त्या सहसा खरवडून काढून घ्यायच्या आहेत. आता जसं मी इथं दाखवते त्याप्रमाणे तर या बिया अशा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जे आहे आपले वांगी त्यांना व्यवस्थित बडगी म्हणतात आमच्या साईडला, लाकडाची एक बडगी असते जळगाव साईडला ती भेटते, तर त्यात टाकून ठेचून घ्यायचं असतं. आपल्या ज्या आहेत त्या मिरच्या भाजून झाल्या आहेत, इथं मी त्या खलबत्त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि लसूणच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ज्या मिरच्या होत्या त्यातल्या 2-3 भाजलेल्या मिरच्या साईडला काढून घेतल्या, त्या का काढल्या होत्या ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि इथं आपल्या जो आहे मिरच्यांचा ठेचा करून घ्यायचा आहे छान. इथं आपला ठेचा तयार झालेला आहे. आणि जी मी तुम्हाला सांगितलं की वांगे जे असतात शिजलेले ते भरिताचे ते बडगीमध्ये टाकून त्यांनाही ठेचून घ्यायचं असतं, पण आता माझ्याकडे बडगी नाही तर मी इथं एका ताटामध्येच त्यांना मुसळीच्या साहाय्याने व्यवस्थित मऊसूत असं ठेचून घेते. म्हणजे हे जे भरीत आहे ते खूप छान मऊसूत होतं आणि याची जी टेस्ट आहे ती खूप छान येते. त्यातले जे धागे धागे ते पण छान स्मॅश होऊन जातात. तर आता यात तुम्ही बघू शकता अजिबात बिया नाही आहेत आणि ज्या आहेत त्या अगदी बारीक बिया आहेत, तर त्यांना काही इतकं विशेष नसतं, पण जास्त टचटच असल्या तर त्या काढून घ्यायच्या. आता आपलं इथं व्यवस्थित भरीत ठेचून झालेलं आहे. मी एका कढईमध्ये 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे, त्यात ओवा जे आहेत 1 टेबलस्पून त्या क्रश करून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि ते व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे आपल्याला. आणि यानंतर आपल्याला यात टाकायच्या आहेत 2 मिरच्या ज्या आपण भाजताना काढून ठेवल्या होत्या ठेचा करण्याच्या वेळेस, तर त्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित याला परतवून घ्यायचं आहे. आता आपण जो ठेचा करून घेतला होता तो ठेचा पण यात टाकून घेणार आहोत तेलात आणि त्याला व्यवस्थित छान परतवून घ्यायचं आहे. ठेचा छान परतवायचा आहे अगदी. हा जो ठेचा आहे तुम्ही डायरेक्टली तेलात न टाकता भरीतमध्ये याला बडगीमध्ये जेव्हा आपण कुटतो त्यावेळेसही मिक्स केला तरी चालतो, पण मी तो अगोदर तळून घेते, त्याच्यामुळे जे आहे टेस्ट खूप छान होते. आणि यात जिरं किंवा मोहरीची फोडणी अजिबात नाही जात, यात ओव्याचीच फोडणी टाकली जाते, कारण की जे वांगं असतं ते पचायला वातूड असतं, त्यामुळे यात ओवा वापरला जातो. तर आपला जो ठेचा आहे तो व्यवस्थित छान परतवून झालेला आहे. ठेचा छान परतवून झाला की यात मी जी कांद्याची पात घेतली होती ती धुवून घेतलेली आहे आणि ती मिक्स करायची आहे, म्हणजे ती टाकायची आणि तिला पण एक 2 ते 3 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. कांद्याची जी पात आहे तिच्यामुळे जे कांदा न वापरता आपण कांद्याची पात आणि त्यातले जे छोटे छोटे कांदे असतात ते बारीक करून कापून घेतले आणि ते वापरले तर जे भरताची टेस्ट आहे ती खूप छान होते. कांद्याच्या पातसोबतच तुम्ही जर लसणाची पातही वापरली तर त्याच्याही टेस्ट अगदी अप्रतिम येते. आणि यात थोडीशी तुम्ही मेथीची भाजी टाकली तरीही चालते. आता इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि याला पुन्हा एकदा मिक्स करून देते. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे आपले ठेचलेले वांगे आहेत म्हणजेच भरीत तयार केलेलं आहे आपण ते स्मॅश केलेले वांगे ते टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे आणि याला 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आहे. बरीच लोकं यात खोबऱ्याचे काप पण टाकतात, ते मी आज स्किप केलेले आहेत. तर हे भरीत जे आहे ते आता आपण परतवून घेऊया. याला छान सर्वीकडनं मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे जे आहे आपण भरीत छान मिक्स करून घेत आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, वांगे घ्यायला जाताना छान मोठे मोठे बघून वांगे घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्यांना चमक असली पाहिजे, म्हणजे तेल वांग्याला खूप छान असतं. वांगं भाजताना तुम्हाला ते दिसेलच, वांग्याचं जे तेल गळतं ते तेल सुटतं. आणि वांगं नेहमी हात लावून बघायचं आहे, तर ते बोटाला छान मऊ लागायला पाहिजे, म्हणजे वांगं जे आहे त्यात टचटच बिया नसतात. आता मी इथं बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेते आणि पुन्हा एकदा जे आपलं भरीत आहे ते परतवून घेते. आणि याला फक्त एक 2 ते 3 मिनटं आपल्याला अजून परतवून घ्यायचं आहे. वांगी अगोदरच खरपूस भाजून घेतल्यामुळे हे भरीत जे आहे याला जास्त शिजवायची गरज पडत नाही. एक 4 ते 5 मिनिटात हे भरीत तयार होतं. आता आपण इथं गॅस बंद करून घेऊया आणि आपलं जे भरीत आहे ते सर्व करून घेऊया. हे भरीत जे आहे तुम्ही कळण्याच्या भाकरीबरोबर किंवा बाजरी दादरच्या भाकरीबरोबर खाल्लं तरी छान लागतं, चपातीसोबत खाल्लं तरी छान लागतं. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशाच छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व Kashvi Recipe या माझ्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशा एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.